काही घरांचे जे दरवाजे आहेत ते दक्षिणमुखी असतात किंवा उत्तरेला असतात, तर त्यासाठी असं म्हटलं जातं की दक्षिणमुखी हनुमानाचा फोटो घराच्या दरवाजावरती ठेवायचा असतो. तर हां,
खूप खूप चांगला प्रश्न आहे हा. बघा, मी खूप जणांच्या घराच्या दरवाज्यावरचे गणपती आणि हनुमानाच्या मूर्ती काढायला लावलेत सर. बघा, आपण अतिथीला अतिथी देवो भव म्हणतो, बरोबर आहे?
बरोबर,
आता मी तुमच्या स्टुडिओमध्ये आलो, तुम्ही माझं स्वागत केलं आणि मला मध्ये बोलवलं. तुम्ही मला कुठं बसवलं?
बरोबर.
तुम्ही मला चेअरवर, खुर्चीवरती बसवलात, मान सन्मान दिलात, आल्या आल्या मला पाणी चहा विचारलात, बरोबर आहे? ते तर देव आहेत, तुम्ही देवाला दारात कसं बसू शकता? मंदिरामध्ये जिथं मोठे मोठे मंदिर आहेत किंवा छोटे मंदिर आहेत, तर त्यांच्या दरवाजाच्या कमानीवरती गणपती असतो. तो अधिकार देवाला आहे, आपल्याला नाही आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरा, तुम्ही एक नोटीस आता हे जे बघतायत पॉडकास्ट त्यांनी अनुभवा, ज्यांच्या ज्यांच्या घराच्या दारावरती गणपती आहेत त्या वडिलांचं आणि मुलाचं जमत नाही, त्यांचे वैचारिक मतभेद होतात.
ज्यांच्या घरामध्ये फोटो आहेत.
ज्यांच्या ज्यांच्या दरवाजावर किंवा दरवाजाच्या वरती गणपती आहे त्यांच्या घरामध्ये मुलाचं आणि मुली, म्हणजे वडिलांचं आणि मुलाचे मतं पटत नाहीत, मतभेद असतात.
बरं.
मतभेद म्हणतो हां, मनभेद नाही, मतभेद. वडिलांच्या मनात वेगळंच असतं, पण लेकरांच्या मनात वेगळंच असतं. पण आता वडील आहेत, ऐकावं तर लागणारच आहे, म्हणून ते मजबुरीने ऐकत असतात. आणि दारावर जर गणपती असला तर लक्ष्मी यायला फार अडचण होती, त्रास होती. तर त्याच्याऐवजी तुम्ही स्वस्तिक चिन्ह लावू शकतात, ओम चिन्ह लावू शकतात, शुभचिन्ह लावू शकतात. आपण देवाला दारात बसू शकत नाही. देवाची जागा ही घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे आणि ती पूजनीय आहे.
घरामध्ये गणपती जे आहे आपण सुखकर्ता दुःखहर्ता असं म्हणतो, तर गणपतीच्या पुढे म्हणजे सर्व सुखकारक असतं आणि गणपतीच्या मागच्या बाजूला जे आहे ते सर्व दुःख वगैरे असतात.
हो.
म्हणून असं म्हटलं जातं की गणपतीचा जो फोटो आहे तो घराच्या भिंतीवरती जे आपण लावतो तर घरामध्ये सर्व काही जे आहे ते आनंदात असावं आणि जे काही दुःख वगैरे असेल, दुःख कष्ट असेल ते बाहेर असावेत, म्हणून गणपतीचा फोटो हा भिंतीवरती लावला जातो. असं काही कन्सेप्ट आहे?
नाही ना, असं काही नाही, अशी काही कन्सेप्ट नाही आहे. गणपती हे दैवत आहे आपलं आणि ते आपल्या देवघरातच असलं पाहिजे.
बरं. आपल्या हिंदू धर्माचं जे आहे ते स्वस्तिक याला खूप मोठं महत्त्व आहे.
हो.
तर स्वस्तिकची ताकद काय आहे?
स्वस्तिक हे जे चिन्ह आहे सगळे शुभ लक्षणं, शुभ आकर्षण करतं. विघ्न त्याच्या जे चक्रामध्ये ते निर्विघ्न करतात ते, त्याच्यामुळे आपल्या दारावरती ते शुभचिन्ह असावं.
बरं. मी माझं घर वास्तुशास्त्राप्रमाणे बनवलेलं नाही आहे. माझ्या सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहेत. माझ्या घरामध्ये इन्कम चांगला आहे, बिझनेस व्यवस्थित चालू आहे, जॉबमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, घरात वातावरण पण खूप छान आहे.
तर मी वास्तुशास्त्र बघणं गरजेचं आहे का, की फक्त मला अडचणी आल्यात तरच मी वास्तुशास्त्र बघावं?
घरात मी सांगतो, वास्तुप्रमाणे असण्यापेक्षा वास्तुप्रमाणे राहणं फार महत्त्वाचं आहे. आता काही गोष्टी सांगतो मी तुम्हाला. घरामध्ये लक्ष्मी 3 गोष्टीमध्ये असते.
बरं.
एक आपल्या मिठामध्ये, एक झाडूमध्ये आणि एक आरशामध्ये. बऱ्याच जणांच्या किचनमध्ये बघतो मी की मीठ हे प्लास्टिकच्या बरणीमध्ये असतं. तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये ज्यांचं मीठ असतं ना, त्यांना लक्ष्मी यायला घरात फार अडचण असते. काचेच्या बरणीमध्येच ते मीठ ठेवायचं.
बरं.
त्याच्यानंतर झाडू, बऱ्याच जणांचा झाडू आडवा असतो, आडवा खाली, किंवा कोणी उभा उभा ठेवतात पण त्याचं फर वरती असतात आणि त्याचं जे दांडा असतो तो खाली असतो.
खाली असतो.
ते चुकीचं आहे. लक्ष्मी ही घरात आपली उभी असली पाहिजे. उभी म्हणजे कशी, त्याचे फर खाली आणि दांडावरती, तर लक्ष्मी टिकून राहते घरामध्ये. मग तो झाडू तो कोणाला दिसू किंवा न दिसू. त्याच्यानंतर आरसे, घरामधले आरसे हे क्लीनच असले पाहिजेत. आरशामध्ये पारा असतो आणि आरशामध्ये लक्ष्मीचा वास असतो. दिवसभर जर आरसा घाण असेल तर आरशाचं काम काय असतं की निगेटिव्हिटी खेचून घेणे आणि रात्री ती सोडणे. मग पॉझिटिव्हिटी घेतली तर पॉझिटिव्हिटी सोडेल, निगेटिव्हिटी घेतली तर निगेटिव्हिटी सोडेल. त्याच्यानंतर बायकांसाठी बघा, आता बऱ्याच जणांचे दागिने, बायकांना लवकर दागिने मिळत नाहीत किंवा बऱ्याच बायकांचे दागिने लॉकरमध्ये असतात. लॉकरमध्ये इन the sense त्याच्यावरती त्यांनी लोन काढलेलं असतं, गोल्ड लोन.
बरोबर.
तर ही लक्ष्मी म्हणजे कांचन. कांचनशास्त्र एक पुस्तकात असं सांगितलं आहे की बायकांनी दागिने कधी घालायचे आणि कधी काढायचे. सूर्य उगवल्यानंतर दागिने घालायचे आणि सूर्य मावळताना मावळायच्या आधी काढायचे. म्हणजे तुमचं जे काही काढघाल आहे दागिन्यांचं ते सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंतच करायचं. आता बऱ्याचदा बायका पार्टीवरनं येतात, लग्नावरनं येतात आणि दागिने असे एकदम काढतात, कोणी बेडवर टाकतं, कोणी ड्रेसिंग टेबलवर टाकतं, तर त्या कांचन लक्ष्मीचा अपमान होतो आणि त्यांच्याकडे पुन्हा दागिने यायला फार वेळ लागतो.
बरोबर. वेळ लागतो.
किंवा मग त्यांचे दागिने मुथूट फायनान्ससारखे अशा गोल्ड लोन ह्याच्यासाठी जातात. त्याच्यामुळं कांचन लक्ष्मीचा अपमान होणे ह्यासाठी काय करायचं की तुमची ज्वेलरी जिथून काढली, ज्या बॉक्समधून काढली तिथं व्यवस्थित ठेवणे.
ठेवणे.